नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत चार असहिष्णूच्या बाबतीत त्याची सहिष्णुता. एकदा भगवान बुद्ध अल्लवक यक्षाच्या राज्यात आळवी नगरात राहत होते. तेव्हा अल्लवक तथागतांकडे आला व म्हणाला, श्रमण चालता हो. मित्रा ठीक आहे, असे म्हणून तथागत तिथून निघाले. तेव्हा यक्ष बोलला, श्रमण आत ये. तथागत आत आले व म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा यक्ष त्यांना म्हणाला, श्रमण चालता हो. मित्रा ठीक आहे, असे म्हणून तथागत बाहेर गेले. पुन्हा यक्ष त्यांना म्हणाला, श्रमण आत ये. तथागत आत येता येता म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा तिसऱ्यांदा यक्ष म्हणाला, श्रमण चालता हो. तथागत जाता जाता म्हणाले, मित्रा ठीक आहे. श्रमण आत ये. पुन्हा यक्ष म्हणाला. तथागत आत येता येता म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा चौथ्यांदा यक्ष त्यांना म्हणाला, श्रमण चालता हो. त्यावर तथागत म्हणाले, मित्रा मी मुळीच जाणार नाही, तुला काय वाटेल ते कर. यक्ष रागवून म्हणाला, श्रमण मी एक प्रश्न विचारतो, तू जर माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाहीस तर तुला मी वेडा करीन किंवा तुझे हृदय फाडून टाकीन किंवा तुला पायाने उचलून नदीपलीकडे फेकून देईन. मित्रा, ह्या जगात मला वेडा करू शकेल किंवा माझे हृदय फाडू शकेल किंवा मला पायाने उचलून नदीपलीकडे फेकू शकेल असा कोणी असेलसा दिसत नाही. तरी पण तुला काय प्रश्न विचारायचा असेल तो विचार. यक्षाने तथागतांना पुढील प्रश्न विचारले, ह्या जगात मानवाचे सर्वोच्च धन कोणते? कोणत्या सत्कर्माने सुख प्राप्त होते? सर्वात अत्यंत स्वादिष्ट चव कोणती? कोणत्या प्रकारचे जीवन सर्वश्रेष्ठ आहे? तथागतांनी उत्तर दिले, श्रद्धा हे सर्वोच्च धन आहे. धर्माचे यथार्थ आचरण केल्यास सुख प्राप्त होते. सत्याची चव ही सर्वात अत्यंत स्वादिष्ट आहे. प्रज्ञापूर्ण जीवन हे सर्वश्रेष्ठ जीवन आहे. मग त्याने विचारले, मानवाला पूर पुनर्जन्म कसा ओलांडता येतो? मानव भव सागर कसा ओलांडतो? मानव दुःख कसे जिंकू शकतो? तथागतांनी उत्तर दिले, मानव श्रद्धेच्याद्वारे पूर पार करू शकतो. मानव दक्षतेने सागर ओलांडू शकतो. मानव प्रयत्नाने दुःखावर विजय मिळवू शकतो. मानव प्रज्ञेने शुद्ध होऊ शकतो.
यक्षाने विचारले, मानवाला ज्ञान कसे हो प्राप्त होते? मानवाला धन कसे प्राप्त होते? मानवाला कीर्ती कशी लाभते? मानवाला मित्रप्राप्ती कशी होते? इहलोकातून परलोकात जाताना मानवाला पश्चाताप का होत नाही? तथागतांनी उत्तर दिले, निर्वाणाच्या प्राप्त प्राप्तीसाठी अरहंत तसेच धर्म ह्यावर श्रद्धा ठेवून आणि आज्ञापालन करून दक्ष व तत्पर मनुष्याला ज्ञान प्राप्त करता येते. जो उचित तेच करतो, जो दृढ निश्चयी असतो, तो जागृत असतो, त्यालाच धन प्राप्त होते. जो दान करतो त्यालाच मित्र प्राप्त होतात. ज्या श्रद्धावान उपासकांशी सत्य, सदाचार, सहनशीलता आणि औदार्य असते त्याला मृत्यूनंतर पश्चाताप होत नाही. इकडे ये, दुसरे श्रमण ब्राह्मण इथे आहेत, त्यांनाही विचार की सत्य, संयम, दानशीलता आणि सहनशीलता यापेक्षा अधिक उच्च गुण आहेत काय? यक्ष म्हणाला, आता दुसऱ्या श्रमण ब्राह्मणांना कशाला विचारायला हवे? आज माझ्या भावी सुखाची मला जाणीव झाली. खरोखरच माझे भाग्य म्हणून तथागत अलवीला आले. आज मला समजले की कोणाला दान दिल्याने सर्वाधिक फल प्राप्त होते. आजपासून तथागत व त्यांच्या धम्माला वंदन करून एका गावाहून दुसऱ्या गावाला, एका नगराहून दुसऱ्या नगराला मी फिरत जाईन. पाच. समता आणि समान व्यवहाराचे समर्थन. तथागतांनी भिक्खू संघासाठी जितके नियम तयार केले होते त्याचा त्यांनी स्वखुशीने स्वीकार केला होता व ते आपणालाही बंधनकारक मानले होते. आपण संघाचे प्रमुख आहोत आणि आपल्यावरील असीम प्रेमाने आणि आदराने नियमपालनाबाबत आपणास सहजच सवलत मिळू शकतील. अशी परिस्थिती असतानाही तथागतांनी काही खास सवलती किंवा नियम विमुक्ती हक्काने उपभोगिल्या नाहीत. भिक्खू दिवसातून फक्त एकदाच अन्नाशन करतात हा भिक्खू वर्गासाठी केलेला नियम तथागतांनीही स्वीकृत केला आणि त्याचे पालनही केले. भिक्खूंची काही खाजगी मालमत्ता असता कामा नये हा नियमही तथागतांनी स्वीकृत केला आणि त्याचे पालन केले. भिक्खूपाशी फक्त तीनच चिवरे असली पाहिजेत हा नियमही सर्व भिक्खूप्रमाणे तथागतांनी स्वीकृत केला व त्याचे पालनही केले. एकदा भगवान बुद्ध शाक्य देशात कपिलवस्तूमधील वटवाटिकेत राहत होते. त्यावेळी तथागतांची मावशी प्रजापती गौतमी स्वतः हाताने कातलेली व विणलेली नवीन वस्त्रजोडी घेऊन आली व तिचा स्वीकार करण्याची तिने तथागतांना विनंती केली. तथागतांनी तिला सांगितले, प्रजापती, ती संघाला अर्पण कर.
तिने दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा पुन्हा तशी विनंती केली आणि तिला तेच उत्तर मिळाले. नंतर आनंदाने आग्रह केला, भगवान, गौतमीने आणलेल्या वस्त्रांचा आपण स्वीकार करावा. आपल्या मातेच्या निधनानंतर प्रजापती गौतमीनेच दाई आणि दत्तक माता होऊन आपली फार सेवा केली होती. पण वस्त्र संघालाच अर्पण करण्यात यावी हा आपला आग्रह तथागतांनी सोडला नाही. प्रारंभी भिक्खू संघाचा असा नियम होता की भिक्खूंची वस्त्रे उकिरड्यावर पडलेल्या चिंध्यातूनच तयार करण्यात यावीत. धनिक लोकांना संघाचे सदस्य होण्यापासून प्रवृत्त करता येईल म्हणून हा नियम केला होता. एकदा जीवकाने नव्या कपड्याचे तयार केलेले चिवर स्वीकारण्याचा तथागतांना आग्रह केला. जेव्हा तथागतांनी त्या चिवराचा स्वीकार केला तेव्हा तथागतांनी मूळ नियमात तसा बदल केला आणि भिक्खूंनाही ती सवलत जाहीर केली. यापुढे आपण पाहणार आहोत त्यांची आवड आणि ना आवड. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.